V Patil फूडीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवूया आपल्या गणपती बाप्पांचे आवडते मोदक.
आज आपण बनवतोय गणपती बाप्पाचे आवडते मोदक, chocolate modak बनवणार आज आपण. तर आपण 2 ते 3 टेबलस्पून घी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हा 1 कप रवा टाकतोय आपण. तर आपल्याला ना आता असं छानपैकी त्याला गोल्डन रंग आणायचा आहे, खमंग रवा भाजायचा आहे आपल्याला ह्याच्यासाठी. तर असं हा असा गोल्डन कलर आपल्याला आणायचा आहे ह्याच्यावर. ठीक आहे, मग छानपैकी हा असा कलर आलेला आहे ना, असा पाहिजे आपल्याला. आणि आता पूर्णपणे हे फ्राय झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण 1 कप दूध टाकायचं आहे. सॉफ्ट असं व्हायला पाहिजे. तर हे दूध टाकल्यानंतर असं काय ते टेक्स्चर होतंय थोडंसं. पूर्ण हे ड्राय झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्धा कप साखर घालायची. चेंज करावं लागलं, त्याच्यात पुरत नव्हतं म्हणून मी ह्याच्यात घेतलं, आता जरा मोठ्या ह्याच्यात घेतलं. तर ही पूर्णपणे साखर अशी वितळवायची आपल्याला ह्याच्यामध्ये. अजून मी साखर टाकते ह्याच्यामध्ये. आणि ही आहे कोको पावडर.
ते छान आपण हा फुलला आहे आता छानपैकी. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे चॉकलेटचं एसेन्स घालायचं आहे आपल्याला आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला अक्रोड आहे ते चॉकलेट बरोबर आहे ना, अक्रोडचं कॉम्बिनेशन खूप सुंदर लागतं. आता ह्याला ना थोडंसं एकदाच तूप लावायचं आहे, म्हणजे घी लावायचं आहे, एकदाच घी लावायचं आहे फर्स्ट टाइम, त्याच्यानंतर लावायची काही गरज नाही आहे. आणि आता हे आपलं रेडी आहे. थोडं ह्याच्यात पण मी भरते आणि हे असं पूर्णपणे असं दाबायचं आहे आणि हे जे एक्स्ट्रा आहे ना ते काढून टाकायचं आहे. हे बघा किती सुबक modak आलाय ना, chocolate modak. चला आता आपण बनवूया mawa modak, ज्याच्यासाठी मी ह्याच्यात हा खवा टाकलेला आहे 1 कप. या खव्याला आता ना थोडं सॉफ्ट करायचं आहे, 2-3 मिनटं चांगलं हे त्याला सॉफ्ट फ्राय करायचं आहे. हा विकतचा आहे, तुम्ही घरी पण बनवू शकता, पण मी आहे ना हा विकत आणलेला आहे खवा. बघ आता ना सॉफ्ट व्हायला लागला आहे ना.
टेक्स्चर त्याचं पूर्ण सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याला आपण थोड्या वेळाने ना एका प्लेटमध्ये काढून त्याला पूर्ण थंड करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून, ड्रायफ्रूट्स टाकून त्याला मोदक हे करणार आपण आता. ठीक आहे. See, this is a texture ना. हे आता बंद करूया आपण. आपण या प्लेटमध्ये टाकून त्याला पूर्ण थंड करायचं आहे आणि पूर्ण मग थंड झाल्यावर साखर ॲड करायची आहे. तोपर्यंत let it cool. पूर्ण थंड झालेलं आहे. असा साखर टाकायची आहे. साखर म्हणजे ही पिठी साखर आहे. 2 आणि हे 3. आणि थोडं हे केशरवालं आपल्याला दूध टाकायचं आहे. काजूची पावडर टाकायची आपल्याला, पिस्ता आणि बदाम क्रश टाकायचं आणि हे पूर्ण असं.
हाफ टीस्पून इलायची पावडर पण ॲड करायची आहे.
आता हे पूर्ण मिक्स केलं मी, साखर आणि आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते सगळे मिक्स केलेत त्याच्यामध्ये. ज्याला ना घी लावायचं, एकदाच लावायचं, सेकंड टाइम लावायचे नाही. ना ड्रायफ्रूट्स टाकले त्याच्यामध्ये आणि आता पूर्ण प्रेस करून हे बघा आपला modak रेडी झालेला आहे.
चला तर आता बनवूया आपण पनीरचे मोदक, ते पण mango modak. तर त्यासाठी हे 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे मी. ही अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप पिठी साखर. तर याला आपण आता ग्राइंड करूया. तर बघा, ही अशी आपली पेस्ट झाली आहे पनीर, मिल्क अँड शुगरची. हे आता आपण एका पॅनमध्ये काढूया. 1 चमचा घी टाकायचा त्याच्यामध्ये. हे आता आपल्याला हे थिक करायचंय. साखर आहे ना ती वितळेल ह्याच्यातली पूर्णपणे ना. हे बघा, असं मेल्ट व्हायला लागले. तरी अजून 6-7 मिनिटं होईलच ह्याला पूर्णपणे जरासं थिक व्हायला. हे बघा, अजूनपर्यंत हे थोडंसं असं लिक्विडच आहे. हा आपला मँगो पल्प आहे, कारण का आपण mango modak बनवतोय ना, तर हा मँगो पल्प टाकते मी. आणि हा थोडासा मँगो एसेन्स. थांब जरा. हे आता सोडायला लागलेलं आहे. आपली कढई आहे ना, हे सोडायला लागलेलं आहे. अजून एक 2-3 मिनटं ह्याला परतूया. आता हा पूर्णपणे थंड झालेला आहे, तर ह्याला मळायला लागेल आता आपल्याला. का पनीर आहे ना, ह्याला मळायला लागतं. पुन्हा आपण ह्याला असं घी लावायचं, पूर्ण घी लावायचं ह्याला. असं ओव्हल हे करायचं आणि याला तर हा आपला mango modak. तर हे आहेत आपले रोज coconut modak आणि हेही तितकेच सुंदर लागतात. किती सुंदर दिसत आहेत ना. तर आपण आत्ता बनवतोय कोकोनट rose flavour modak. त्याच्यासाठी हा अर्धा टीस्पून घी घेतला मी, 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट, असा विकत मिळतो डेसिकेटेड कोकोनट. तर बघा हा असा गोल्डन कलर इथपर्यंत गोल्डन करायचा आहे प्रॉपर. आता यामध्ये हा 1/4 कप मिल्कमेड ॲड करायचा आहे आणि मिल्कमेड ॲड करून पुन्हा एकदा तितकंच 1/4 कप मिल्कमेड ॲड करायचं आहे. पहिला हे फर्स्ट बॅच मिल्कमेडचा, हा एकदा मी ॲड केलेला आहे 1/4 कप, अजून एकदा 1/4 कप ॲड करीन, म्हणजे टोटल 1.5 कप डेसिकेटेड कोकोनटला हाफ कप मिल्कमेड लागतं. आता हे मिक्स केल्यानंतर हा सेकंड 1/4 कप मिल्कमेड ॲड करायचं आपल्याला त्यामध्ये, टोटल हाफ कप मिल्कमेड, आणि असं मिक्स करूया आपण आता. मध्ये हा आपल्याला because हे रोज आहे, rose फ्लेवर आहे म्हणून पिंक कलर आपल्याला थोडा ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये, आणि रोज एसेन्स हे ॲड करायचे.
तर आता पूर्णपणे आपण हे मिक्स केलेलं आहे आणि त्याला छानपैकी ना आता रोजचा पण फ्लेवर आलेला आहे. आणि आता त्याला थोडंसं थंड म्हणजे वॉर्म करूनच त्याला शेप द्यायचा आहे, कारण का पूर्ण थंड झाल्यावर तो शेप त्याला येणार नाही, ते पूर्णपणे असं बाजूला होणार, असं मिक्स नाही होणार प्रॉपरली. त्यामुळे आपण याला जरा वॉर्मच ठेवूया आणि त्याच्यानंतर मग मोल्डिंग करूया मोदक शेपमध्ये. त्याच्यात मी ना थोडे गावठी गुलाब रोज पेटल्स आहेत ना ते ॲड करते. पुन्हा आपण हे घी लावूया. हा एक घेऊया आपण आता, असं सिलेंड्रिकल करूया ह्याला. आणि थोडंसं वॉर्मच आहे हा, एकदम असा थंड नाही केला आहे मी, थोडा वॉर्मच आहे. आणि हा देखील खूप छान लागतो हा कोकोनटचा. तर हे आहेत आपले रोज coconut modak.